आणि वळूयात राजकीय घडामोडींकडे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी एकूण चौदा उमेदवारांनी अर्ज भरलाय. भाजपकडनं पाच, शिवसेनेचे दोन, अजित पवार गटाकडनं दोन, तर ठाकरे गट आणि काँग्रेसकडनं प्रत्येकी एक एक उमेदवार असा अर्ज दाखल झालेला आहे. याशिवाय शरद पवार गटानं जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय. त्याचबरोबर अरुण जगताप आणि अजय सिंग सेंगर या अपक्ष उमेदवारांनी देखील अर्ज भरलेला आहे. त्यामुळे आता निवडणूक बिनविरोध करायची असेल तर तीन उमेदवारांना अर्ज मागे घ्यावा लागणार आहे. मात्र ती जर होणार नसेल तर मात्र इथे घोडेबाजार होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक घोषित झाली आहे. महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार दिला आणि ही निवडणूक बिनविरोध होणार नाही हे निश्चित झाले. त्यामुळं ही निवडणूक जिंकायची असेल तर युती आणि आघाडीला आपापल्या आमदारांसह अपक्ष आणि इतर पक्षांचे आमदार आपल्या गळाला कसे लागतील यासाठी रणनीती आखावी लागेल. त्यामुळे ही निवडणूक जिंकायची असेल तर युती आणि आघाडीला आपले आमदार तर जपावे लागतीलच, पण अपक्ष आणि इतर पक्षांचे आमदार आपल्या गळाला कसे लागतील यासाठी रणनीती आखावी लागेल. सध्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेतलं बलाबल कसं आहे ते बघूयात. विधानसभेमधले एकूण आमदार संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, पण राजीनामा, आमदारांचं निधन यासारख्या कारणांमुळे सध्या असलेली आमदारांची संख्या आहे दोनशे चौऱ्याहत्तर. विधान परिषदेत निवडून येण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला तेवीस आमदारांची मतं हवी आहेत. पहिल्या पसंतीची तेवीस मतं असणारा उमेदवार निवडणुकीमध्ये जिंकू शकेल. विधानसभेतील महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या पक्षांचं बलाबल बघूयात. महायुती भाजपकडे एकशे तीन आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसकडे एकोणचाळीस, शिवसेनेकडे सदतीस आमदार, काँग्रेसकडे सदतीस आमदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोळा आमदार, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तेरा आमदार. यातील प्रत्येक पक्षाकडे काही अपक्ष आणि इतर पक्षांच्या आमदारांचं पाठबळ आहे. हे जर लक्षात घेतलं तर भाजपचे पाच आमदार निवडून येऊ शकतात, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन, काँग्रेसचा एक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा एक असे आमदार निवडून येऊ शकतात. महाविकास आघाडी आणि महायुतीनं किती आणि कोणकोणते उमेदवार जाहीर केलेत तेही बघा. महायुतीनं नऊ उमेदवार जाहीर केलेत तर महाविकास आघाडीनं तीन उमेदवार जाहीर केलेत. भाजपानं पाच उमेदवार जाहीर केलेत. यामध्ये पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना रिंगणात उतरवले. शिवसेनेनं दोन उमेदवार रिंगणात उतरवलेत, ज्यामध्ये कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांचा समावेश आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं शेवटच्या क्षणी मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी घोषित केली, तर शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे समर्थित उमेदवार असतील.
तर काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. खरं तर शेकापचे जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार आहेत, पण शरद पवार यांच्या पक्षाकडे तेवीस मतं नाहीयेत. त्यामुळे जयंत पाटील यांची मदार ही ठाकरेंच्या शिवसेनेची मतं आणि काँग्रेसची अतिरिक्त मतं यावरच असणार आहे. पण अचानकपणे उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांना रिंगणात उतरवल्यामुळं महाविकास आघाडीत अस्वस्थता आहे. आता जाहीर केलेले तीनही उमेदवार निवडून आणायचे असतील तर महाविकास आघाडीचं गणित काय असेल तेही बघा. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या तिघांकडे मिळून आमदार आहेत सहासष्ट. शेतकरी कामगार पक्षाचा एक आमदार धरला तर महाविकास आघाडीचे आमदार होतात सदुसष्ट. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडची मतं आहेत एकोणतीस. एक उमेदवार निवडून आणायला मतं लागतील तेवीस. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं मिळून सहा मतं शिल्लक राहतात. याशिवाय एक उमेदवार निवडून दिल्यानंतर काँग्रेसकडे सुद्धा चौदा अतिरिक्त मतं शिल्लक राहतात. त्यामुळे तिसरा उमेदवार निवडून आणायचा असेल तर महाविकास आघाडीला मतं लागतील एकोणसत्तर. याचा अर्थ महाविकास आघाडीला दोन मतांची बेगमी करावी लागेल. आता महायुतीचं गणित बघूयात. महायुतीनं नऊ उमेदवार जाहीर केलेत. आता हे नऊच्या नऊ उमेदवार निवडून आणायचे असतील तर महायुतीला दोनशे सात आमदारांची गरज असेल. भाजपचे आमदार आहेत एकशे तीन. अपक्षांसह आपल्याकडे एकशे सोळा आमदार असल्याचा भाजपचा दावा आहे. पाच उमेदवार निवडून आणायला मतं लागतील एकशे पंधरा. याचा अर्थ भाजपकडे एक अतिरिक्त मत आहे. एकनाथ शिंदेकडे शिवसेनेचे आमदार आहेत सदतीस. दोन आमदार निवडून आणायला मतं लागतील शेहेचाळीस. याचा अर्थ शिंदेकडे नऊ मतं कमी आहेत. अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत एकोणचाळीस. दोन आमदार निवडून आणायला मतं लागतील शेहेचाळीस. याचा अर्थ अजित पवार यांच्याकडे सात मतं कमी आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आपापले उमेदवार निवडून आणायचे असतील तर अपक्ष आणि दुसऱ्या पसंतीच्या मतांची गरज लागेल. अपक्ष आणि इतर पक्षाच्या आमदारांचा आपल्याला मोठा पाठिंबा असल्याचा दावा प्रत्येक पक्ष करतोय, पण प्रत्यक्षात तो पाठिंबा मिळवायचा असेल तर किती कसरत करावी लागते हे महाराष्ट्रानं दोन वर्षांपूर्वी पाहिले.
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये कागदावर दिसणारं गणित प्रत्यक्षात उतरताना मात्र वस्तुस्थिती वेगळी असते. महाराष्ट्राच्या राजकारणात यापूर्वी देखील असं दिसून आलेलं आहे. यामुळे प्रत्यक्षात प्रत्येक मताला या निवडणुकीत महत्त्व आहे. आपल्या उमेदवाराला प्राधान्यक्रम पहिलं ठेवणं आणि उमेदवार जिंकून आणणं हे मोठं आव्हान सर्वच पक्षांसमोर असणार आहे.
त्यामुळे अतिरिक्त मतं मिळवण्यात अडथळे काय काय असू शकतील ते बघूयात. अडथळा क्रमांक एक, गुप्त मतदान. राज्यसभेप्रमाणे विधान परिषदेमध्ये खुलं मतदान होत नाही. गुप्त मतदान पद्धतीमुळे कोणी कुणाला मत दिलं हे कळत नाही, त्यामुळे मतं फुटण्याची शक्यता जास्त असते. विधानसभेच्या तोंडावर आपल्या पक्षाची सगळी मतं आपल्याला न मिळणं हे कोणत्याही राजकीय पक्षासाठी नामुष्कीचं असेल. अडथळा क्रमांक दोन, अतिरिक्त मते.
चुकीची मतं आणि मतं फुटण्याचा धोका लक्षात घेऊन विधान परिषदेसाठी प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवाराला काही अतिरिक्त मतं देतो. म्हणजे काँग्रेस आपल्या उमेदवारासाठी तेवीसच नाही तर तेवीस पेक्षा जास्त मतांची व्यवस्था करेल. याचा अर्थ प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीची तेवीस पेक्षा जास्त मतं लागू शकतात. त्यामुळे अतिरिक्त मतांची गरज आणखी वाढते. अडथळा क्रमांक तीन, लोकसभेचे निकाल. लोकसभेच्या निकालांमध्ये महाविकास आघाडीनं बाजी मारली. मुंबईमधील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातही महाविकास आघाडीनं बाजी मारली आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे उत्साह आहे. जर विधान परिषदेमध्ये तिसऱ्या उमेदवारासाठी मतांची जुळवाजुळव झाली नाही आणि आघाडीचा तिसरा उमेदवार पडला तर कार्यकर्त्यांमध्ये पराभवाचा संदेश जाऊ शकतो. विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना आघाडीला ते परवडणार नाहीये. अडथळा क्रमांक चार, पक्षातलं इन्कमिंग. लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीत अस्वस्थता आहे. दोन्हीकडचे अनेक नेते पक्षबदलाच्या तयारीत आहेत. कुंपणावर असलेले हे नेते कोण ते उघड करणं महाविकास आघाडीसाठी तरी सध्या अडचणीचं असेल. त्यामुळे विधान परिषदेच्या एका जागेसाठी ही रिस्क घ्यायची का हा सवाल आहे. अडथळा क्रमांक पाच, शेकापला दिलेला शब्द. शेकापचे जयंत पाटील यांना निवडून आणण्यासाठी आघाडीनं शब्द दिलाय. मतांच्या फोडाफोडीत जर जयंत पाटील यांना धक्का बसला तर ते आघाडीला परवडणारा नाही. त्यामुळं अधिकची मतं असताना सुद्धा धोका पत्करू नये असं आघाडीतल्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. अडथळा क्रमांक सहा, काँग्रेसचा अनुभव. दोन वर्षांपूर्वी विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर काहीच दिवसात सरकार कोसळलं. शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले. मतांच्या या फोडाफोडीत काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे मात्र पडले. पुन्हा तसाच अनुभव वाट्याला यायला नको म्हणूनच काँग्रेसनं एकच उमेदवार दिलाय. अडथळा क्रमांक सात, लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला फटका बसलाय. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतही मोठं यश मिळालेलं नाही. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळालं तर कार्यकर्त्यांसाठी तो बूस्टर डोस असेल. त्यामुळंच विधानसभेच्या तोंडावर ही निवडणूक जिंकणं महायुतीसाठी गरजेचं आहे. पण त्याचवेळी जर या निवडणुकीतही पराभव पत्करावा लागला तर कार्यकर्ते आणखी पराभूत मानसिकतेत जाण्याचा धोका आहे. विधान परिषदेची निवडणूक म्हणजे सरकारसाठी बहुमत चाचणी पास करण्यासारखंच आहे. बहुमत चाचणीप्रमाणे इथे सरकारचा थेट निकाल लागत नाही, पण सरकारचं स्थैर्य आणि धैर्य यावर ही निवडणूक थेट परिणाम करते. गेल्या वेळी याच निवडणुकीनंतर राज्यातलं सरकार बदललं. आता तसा काही धोका दिसत नसला तरी सरकारच्या प्रतिमेसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. सागर कुलकर्णी आणि कविता राणेसह bureau report, N D T V Marathi.